तर वळूया पुढच्या महत्त्वाच्या राजकीय बातमीकडे, ती म्हणजे राज ठाकरे यांनी दिल्ली दौरा रद्द केलेला आहे. मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी ते दिल्लीला जाणार होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा दिल्ली दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे. कालच त्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांना आपल्या मुलाची पत्रिका दिलेली आहे आणि आज राज ठाकरे दिल्लीला जाणार होते आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा दिल्ली दौरा रद्द झालेला आहे. याविषयी अपडेट जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल जोरी यांच्याकडून. राहुल, काय अपडेट द्याल?
वृषाली, राज ठाकरे आज सकाळी शरद पवार यांना देखील भेटले. अनेक राजकीय नेत्यांना आपल्या मुलाच्या लग्नाची पत्रिका देण्यासाठी राज ठाकरे अनेकांना भेटतायत. या संदर्भात येत्या आठ तारखेला ते दिल्लीला देखील जाणार होते, राहुल गांधी यांची देखील भेट घेणार होते आणि या सगळ्या भेटीमुळे एकंदरीत राजकीय वर्तुळात देखील मोठी जोरदार चर्चा देखील होती, कारण पहिल्यांदाच काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षाला राज ठाकरे भेटणार होते.
हम्म
अचानक हा दौरा ठरला, मात्र तसाच हा एकाएकी दौरा पुन्हा एकदा कॅन्सल देखील झालेला आहे. राज ठाकरे यांनी आपला दिल्ली दौरा पूर्णपणे रद्द केलेला आहे. आत्ताच माहिती मिळाली त्यानुसार राज ठाकरे पत्रिका द्यायला नक्कीच जाणार आहेत, मात्र स्वतःहून नाही तर काही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही पत्रिका राहुल गांधींपर्यंत पोहोचणार आहे, इतर बड्या नेत्यांना देखील पत्रिका पोहोचणार आहे, मात्र तूर्तास राज ठाकरे दिल्लीला जाणार.
हम्म निश्चितच निश्चितच धन्यवाद राहुल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.